घोड्याला आपण पाण्यापर्यंत नेऊ शकतो, पण पाणी पिण्यासाठी त्याच्यावर सक्ती करू शकत नाही. असाच प्रकार Kolhapur रेल्वे स्थानकाच्या विकास कामांच्या बाबतीत झालाय. खासदार dhananjay mahadik यांनी Kolhapur रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकासासाठी 43 कोटी रुपयांचा निधी आणला, पण रेल्वे प्रशासनाच्या दप्तर दिरंगाई आणि अनास्थेमुळे रेल्वे स्थानकावरील विकास कामं रखडली आहेत. रेल्वे प्रशासनाकडून बिलं वेळेवर मिळत नसल्यानं गेले 8 महिने ठेकेदारानं काम थांबवलं असल्याची चर्चा आहे. Kolhapur रेल्वे स्थानकाच्या आवारातील खड्डेमय रस्ते, वाहतूक कोंडी, अस्वच्छता असे अनेक प्रश्न गंभीर बनलेत. 100 वर्षांपूर्वी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी चांदीच्या फावड्यानं Kolhapur आतील रेल्वे स्थानकाचं भूमिपूजन केलं होतं. आता पश्चिम महाराष्ट्रातील Kolhapur हे प्रमुख रेल्वे टर्मिनस आहे. खासदार dhananjay mahadik यांनी केंद्र सरकारच्या अमृत स्टेशन योजनेतून Kolhapur स्थानकाच्या पुनर्विकासाच्या कामासाठी 43 कोटी रुपयांचा घसघशीत निधी आणला. त्यानंतर सांगलीतील डीएम मालू कंपनीच्या वतीनं गेल्या 4 वर्षांपासून विविध विकास कामं सुरू झाली. त्यामध्ये फूट ओव्हरब्रिजसह अन्य कामांचा समावेश आहे. आतापर्यंत Kolhapur रेल्वे स्थानकावरील पुनर्विकासाची 90% कामं पूर्ण झाली आहेत. वास्तविक सर्व कामं पूर्ण करण्यासाठी 31 मार्च 2025 पर्यंत मुदत होती, पण अजूनही काही कामं अर्धवट आहेत. सध्या रेल्वे तिकीट आरक्षणाची इमारत पूर्णत्वास आली आहे, पण इथला फुटपाथ आणि रस्ता झालेला नाही. फूट ओव्हरब्रिजचं कामही अर्धवट स्थितीत आहे. महिलांसाठी असणारं वेटिंग रूम तर बंदच आहे. शिवाय स्वच्छतागृहाची मोठी समस्या आहे. रेल्वे स्थानकावरील नव्या हॉलचं काम पूर्णत्वास आलंय, पण पडून राहिलेल्या या नव्या स्वागत हॉलमध्ये सध्या कबुतरांचं वास्तव्य आहे. रेल्वे प्रशासनाची अनास्था, दप्तर दिरंगाई आणि लाल फितीचा कारभार यामुळं अनेक विकास कामं रखडली आहेत. रेल्वे प्रशासनाकडून वेळेवर पैसे मिळत नसल्यानं गेल्या 8 महिन्यांपासून ठेकेदारानं काम थांबवल्याची चर्चा आहे.
Kolhapur हे रेल्वे स्टेशन हे अमृत योजनेखाली मंजूर झालं होतं सन 2020 साली. तेव्हापासून बरीचशी कामं जवळजवळ पूर्ण झालेली आहेत. स्टेशन अमृत भारत योजनेची जवळ 90% कामं पूर्ण झालेली आहेत. पण माहीत नाही 10% कामं गेली 2-3 वर्षे का रेंगाळली आहेत. सध्या Kolhapur स्टेशन हे चारी बाजूनं असुरक्षित झालेलं आहे. इथं प्रवाशांचे इतके हाल होत आहेत. Kolhapur स्टेशनवर कुठली पाण्याची सोय नाही आहे, संडास बाथरूमची सोय नाही आहे, प्रवाशांना राहायचं म्हटलं तर वेटिंग रूमची सोय नाही आहे, रिझर्वेशनसाठी किंवा चालू तिकीटसाठी त्यांना उभं राहावं लागतं आहे. स्टेशनचा एरिया सगळ्या चारी बाजून मोकळा असून रस्त्यावर इतके मोठे मोठे खड्डे झालेले आहेत. रेल्वे प्रशासन काय इकडे लक्ष देत नाही आहे. प्रवाशांचं पावसाळ्यात ते अतोनात हाल होतं आहे. कृपया रेल्वेनं अमृत भारत योजनेखाली उरलेली कामं त्वरित पूर्ण करून प्रवाशांना सहानुभूती द्यावी, प्रवाशांचे हाल कमी करावेत.
रेल्वे स्थानकाच्या आवारातील रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य आहे. पावसामुळे असंख्य डबकी तयार होतात आणि चिखलातून चालणं म्हणजे प्रवाशांना शिक्षा असते. शिवाय कुणाचंही नियंत्रण नसल्यानं रेल्वे स्थानकाच्या आवारात कसंही गाड्यांचं पार्किंग होतं. त्यातून वारंवार वाहतूक कोंडी निर्माण होते. नव्यानं बनवलेली बगीच्यांची जागा वाहतुकीला अडथळा ठरतीये. उखडलेले फुटपाथ, भिक्षेकऱ्यांचा मुक्त वावर, बेशिस्त पार्किंग, चिखलमय रस्ते यामुळे Kolhapur च्या रेल्वे स्थानकाला सध्या बकाल स्वरूप आलंय. खासदार mahadik यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी रेल्वे स्थानकाच्या विकासासाठी आणला, पण रेल्वे प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे रेल्वे स्थानक समस्यांच्या गर्तेत आहे.